आणि आता बातमी औषध विक्रेत्यांच्या देशव्यापी संपाची. ऑनलाईन फार्मसीला विरोध करत देशभरातील औषध विक्रेत्यांनी उद्याला संप पुकारलाय. यामध्ये ठाण्यातले पाच हजार औषध विक्रेते सहभागी होणार आहेत. ई फार्मसीसाठी औषध विक्रेत्याला सरकार दरबारी नोंदणी करावी लागणार असून औषधांच्या किमतींची एक टक्का रक्कम सरकारला जाणार आहे. याचा फटका ग्राहकांना बसेल. तसंच झोपेच्या गोळ्या, ड्रग्ज आणि गर्भपाताची औषधं सुद्धा सगळ्यांना सहजपणे उपलब्ध होण्याचा धोका आहे. शिवाय ई फार्मसीमुळे देशातल्या आठ लाख औषध विक्रेत्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. त्यामुळे सरकारनं ई फार्मसीचा निर्णय मागं घ्यावा अशी मागणी केली जाते.
ऑनलाईन फार्मसीमुळे नवीन पिढीला नशेची औषधं सर्रास उपलब्ध होऊन जातील व ई पोर्टलमुळे ग्रामीण भागातील रुग्णांना औषधं मिळण्यात खूप त्रास होणार आहे. आणि मग ज्या डॉक्टरांचे प्रिस्क्रिप्शन आम्हाला अपलोड करावे लागणार आहे आणि अशा प्रिस्क्रिप्शनवरती मग ते कुठल्या पॅथीचे डॉक्टर आहे त्या ई पोर्टलवरती टाकून नंतर मग जर पेशंटची गैरसोय होणार आहे, त्यासाठी आम्ही हा बंद पुकारलेला आहे.